दाताच्या आजूबाजूला pus झाला आहे हे कसं ओळखायचं? हाय, मी डॉक्टर पौर्णिमा. जर दाताच्या आजूबाजूला pus झाला आहे, म्हणजेच dental abscess हे झालं आहे, तर याचे प्रमुख 7 साईन्स कुठले हे आज तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिलं म्हणजे ज्या दाताच्या आजूबाजूला ॲब्सेस झाला आहे तो दात किंवा त्याच्या आजूबाजूचे दात हे तुमचे भरपूर दुखतील, भरपूर पेन होईल. त्यानंतर त्या दाताच्या आजूबाजूचा हिरडीवरचा एरिया किंवा जबड्याचा एरिया हा रेडनेस दिसून येईल, म्हणजेच लालसर दिसून येईल. तिसरं म्हणजे तुम्ही काहीही खाल, जेवताना तुम्हाला चावायला डिफिकल्टी होईल. त्यानंतर तोंडामधून दुर्गंधी येईल, थंड किंवा गरम खाण्यास सेन्सिटिव्हिटी जाणवेल होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या दाताच्या आजूबाजूचा एरियामध्ये pus झाला आहे तो एरिया बाहेरून सुजल्यासारखा तुम्हाला दिसून येईल. आणि शेवटचं सातवं साईन म्हणजे फीवर, म्हणजेच तुम्हाला ताप जाणवेल. यापैकी कुठलेही साईन तुम्हाला जर जाणवत असेल तर प्लीज इग्नोर करू नका आणि आपल्या डॉक्टरांशी संपर्क साधा. Thank you.